हे बघा लिंबू कलेट आणि येलकोट येलकोट जय मल्हार. सरगा बघ कसला आहे. हा बघ व्यवस्थित व्यवस्थित भाई, हात घाल. हा एक नंबर. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी आज आम्ही पापलेट मासेमारी केली आहे. तर व्हिडिओच्या एंडमध्ये मी हे व्हिडिओ शूट करतो आहे, कारण होती सकाळ, पण ॲक्च्युली दिवस लहान यात्रा मोठी असल्या कारणामुळे रात म्हणजे सकाळी साडेसहा वाजता पण अंधारच होता, त्यामुळे शूट अर्धा शूट कालोखात झालं. तुम्हाला काय काय मावरं भेटेल तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओला करूया आपण सुरुवात. आमच्या पहिला सरगा सहा झाल्यांचा नाही साहिल आणि येलकोट येलकोट जय मल्हार. सरगा बघ कसला आहे.
खेळ दोरो खेळ.
घे. आणि आजचा दुसरा पापलेट, तिसरा
पाठीमागे बघ, पाठीमागे बघ काय.
नारबी आहे.
नारबी सरगा नारबी. हे बघ कालोखाची सरगे मासेमारी खाली लागून आला पदरावर. मी बोलू गाठ आहे काय, मला दिसलेच नाही तो.
अगं एक काय बांडी आली.
बांड्या आहे रावस बघ कसा झालाय तू बघ, छोट्या रावस. दोन पलटींची तीन आहेत वाटतं. हो एक दोन चार आहेत, तीन आणि चार आणि एक बांड्या. बाकी नॉर्मल आपला गोमीर. अजून झालं पालवायची आहेत. चला आणि बघा अजून झालं. चला भाई असला आहे बघ सरगा. बोल ना, मी आवाज दिलो की लगे तुझा आवाज अशी काय नाही रे.
दे चल, आवाज दे चल.
येईल र यो मोठा बारके कावल्याच र. थांब.
डोमा.
ढोमा.
दत्तक.
दात्र्या ढोमा. तो बघ खाली आहे, खाली आहे बघ, तो तेच आहे दात्रे ढोमा. हा बघ व्यवस्थित व्यवस्थित भाई, हात घाल. हा एक नंबर. कावली पाहिजे तर कावला के कलेट.
कलेट कलेट कलेट. कुठून आहे की इकडून आहे? कलेट आला.
करते काय तू? काय करते काय?
आंघोळी करते का रे?
आंघोळ करायला नको आलाय तर. ये बघ. हा fish tank, fish tank, fish tank.
याच्यावर टाकलाय.
आणि फिश टँक मधला मासा, मासा <laughs> कलेट कलेट.
मधला जिवंत मासा.
आणि इथं पापलेट आहे,
दोन टवळी आहेत.
बारकी कावली. Catch of the day. बघा अजून मावरा जिवंतच आहे. रावस आहे मोठ. रावसी बघा किती, एक तीन तीन रावस असतील. एक दोन तीन, दोन बारक्या एक मोठी.
हिला देते ना.
त्यानंतर एक हा बघा, हा चांगला साईज म्हणजे दोन तीन तीन चार. कॅच आहे हे बघा, लिंबू कलेट जिवंत ठेवलाय त्याला. आणि इथे पापलेट आहेत दोन.